भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. nagpur जिल्ह्यातील कामठी शहरात शनिवारी विविध ठिकाणी भारत संकल्प यात्रा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
कामठी शहरातील राम मंदिर चौक तसंच नगर परिषद कार्यालय परिसरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आयुष्यमान भारत योजना, उज्ज्वला योजना, बँकांमार्फत विविध कर्ज योजना, आरोग्य शिबिरं, प्रधानमंत्री आवास योजना, आधार अपडेट, मुद्रा कर्ज योजना या योजनांचा लाभ नागरिकांना मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाअंतर्गत वाटप प्रमाणपत्र, घरकुल योजनेचे धनादेश आणि स्वावलंबी निधीचं वाटप करण्यात आलं.
47 का जब तिरंगा झंडा फहरेगा तो विश्व।
आमचा संकल्प सर्वांजवळ 5 लाखांपर्यंत निशुल्क उपचार देणारं आयुष्मान कार्ड आहे.
नसरीन बानो शेख इब्राहिम.
प्रधानमंत्री विकसित भारत संकल्प यात्रा ही नगर परिषद कामठी येथे सकाळच्या सत्रात 9 ते 12 संघ मैदान इथं आयोजित करण्यात आली होती आणि आता 3 ते 6 ह्या वेळात नगर परिषदेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेली आहे. ह्या यात्रेच्या माध्यमातून आपल्याला केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत तसेच राज्य सरकारच्या योजनांची माहिती व लाभ हा नागरिकांपर्यंत पोहोचला पाहिजे व त्यांना त्या योजनांची माहिती झाली पाहिजे. हा ह्या यात्रेचा महत्व मेन उद्देश आहे. त्यानुसार आम्ही नगर परिषदेतर्फे इथं वेगवेगळ्या योजनांचे, जसं प्रधानमंत्री आवास योजना आहे, स्वनिधी योजना आहे, स्वच्छ भारत अभियान आहे, तसंच PMAY अंतर्गत पट्टे वाटप आहे, आयुष्यमान भारत कार्डचं आहे, बँकांमार्फत जे विविध स्कीम्स आहेत जसं सुकन्या, आरोग्य शिबिर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं आयोजित केलेल्या आहेत. अशा प्रकारे आम्ही नगर परिषद कामठीने माननीय पंतप्रधानांनी घेतलेला संकल्प विकसित भारत संकल्प यात्रेचं आम्ही आयोजन.